नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सामाजिक सौहार्द टिकवण्यासाठी, खाटीक समाजाच्या उदरनिर्वाहाचा अधिकार अबाधित ठेवण्यासाठी आणि मांसाहारी लोकांच्या खाद्यसंस्कृतीचे संरक्षण करण्यासाठी तात्काळ उपाययोजना आखाव्यात. कत्तलखान्यावरून उमरग्यात झालेल्या तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे आमदार, पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेला निवेदन. उमरगा शहरात नगरपालिकेचा अधिकृत कत्तलखाना नाही. त्यामुळे पिढ्यानपिढ्या जनावरांची कत्तल करून मांस विक्री करून उदरनिर्वाह भागवणारे खाटीक लोक आपापल्या परीने आपले कत्तलखाने चालवत आहेत. काही लोक घरातूनच कत्तलखाने चालवतात आणि या कत्तलखान्यातून काही आक्षेपार्ह गोष्टी घडतात असा संशय येऊन काही लोकांनी तक्रारी केल्या. काही लोकांनी कायदा हातात घेत थेट अशा खाटिकांच्या घरात जाऊन व्हिडिओ करण्याचे प्रकार केल्याची वार्ता आहे. आणि या सगळ्या प्रकारामुळे उमरगा शहरात दिनांक 27 रोजी सोमवारी रात्रीच्या वेळी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. खरं तर उमरगा परिसर हा सामाजिक सौहार्द जपणारा भाग म्हणून सर्वदूर परिचित आहे आणि या भागातून एका मुस्लिम व्यक्तीला लोकांनी आमदार म्हणून निवडून दिल्याचा इतिहास आहे. आणि अशा परिस्थितीत काही ठराविक लोकांमुळे आजवरच्या सामाजिक सौहार्दाला धक्का लागू नये, तसेच खाटीक लोकांची जनावरे कापून मांस विक्रय करून उदरनिर्वाह करण्याची पिढ्यानपिढ्याची परंपरा आहे. त्यांच्या या उदरनिर्वाहाच्या अधिकाराला कायदेशीर नियमिततेत बसवण्यासाठी नगर परिषदेद्वारा अधिकृत कत्तलखाना, त्या ठिकाणी कत्तल केल्या जाणाऱ्या जनावरांची तपासणी करणारा डॉक्टर, खाटीक व्यवसाय करणाऱ्यांना परवाने इत्यादी बाबींची उपलब्धता करून दिली जावी. कायद्याने कत्तल करण्याची मान्यता असणाऱ्या जनावरांचे मांस खाऊन आपल्या दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या प्रथिनांची गरज भागवणे हा श्रमिक मांसाहारी लोकांचा अधिकार आहे. जनावरांचे मांस हा त्यांना स्वस्तात आणि मुबलक प्रथिने मिळवून देणारा स्रोत आहे. शिवाय हा काही लोकांच्या खाद्यसंस्कृतीचा भाग आहे. कायद्याने कत्तल करण्याची परवानगी असणाऱ्या जनावरांचं मांस खाणाऱ्या हक्काचे संरक्षण व्हावे. चुकीच्या पद्धतीने कायदा हातात घेऊन अल्पसंख्याक समाजातील घटकांचा पिढ्यानपिढ्यांचा उदरनिर्वाहाचा अधिकार बळकावण्याऐवजी त्याचे कायद्यानुसार नियमितीकरण करून त्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवून देऊन समाजात अकारण निर्माण होत असलेले तणाव दूर करावेत, अशा मागण्यांचे निवेदन ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रवीण स्वामी, उमरगा पोलीस स्टेशन आणि उमरगा नगर परिषदेस देण्यात आले. निवेदनावर सत्यनारायण जाधव, ज्योती माने, यशोदा पवार, किशोर बसगुंडे, धानय्या स्वामी, जाहेद मुल्ला, नदीम मुजावर, निसार औटी, अकबर उभापुरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी निसार औटी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा.